प्रमुख कार्यकर्त्याची बैठक आपण फक्त माजलगाव तालुक्यात आपण ठेवणार आहे, कारण आपल्या भागाची नाही. तर आज आपल्या तालुक्याची कशामुळे ठेवली, आपल्या तालुक्यातल्या प्रत्येक कार्यकर्त्यासोबत आपल्याला संवाद करता येईल, प्रत्येक त्याला सगळ्या गोष्टी आपल्याला सांगता येतील. त्याच्या संदर्भात आपला जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगरपालिका सगळ्या जागा, टोटल जागा आपल्याला उभा करायच्या आहेत. आणि आपल्याला माने सर विशेष म्हणजे आपल्याला प्रत्येक समूहाला संधी द्यायची आहे. ती तुमच्यावर जबाबदारी आहे. चौघा जणांवर, चौघाची नावं आहेत संयोजक म्हणून, तुम्ही चौघा जणांनी बसून ठरवायचे की आपल्याला कुणाला तिकीट द्यायचं आहे. आणि तिकीट विकणारा माणूस नसावा, आपल्यापासून उमेदवारी घेऊन त्यांनी तिकडे मॅनेज होऊ नये, आपल्यापाशी लढणाराच माणूस पाहिजे आपल्याला. जसं की आपल्या मुक्तीरामने विधानसभेचं तिकीट घेतलं आणि त्यांनी निवडणूकच कडीला काढली, भले बी कसं बी होईल पण त्यांनी निवडणूक कडीला काढली, त्याला महत्व आहे.
Rupees 20 received on PhonePe.
आज राष्ट्रीय समाज पक्षाची प्रमुख कार्यकर्त्याची बैठक, कार्यक्रमाचा अध्यक्ष, कार्यक्रमाचे उद्घाटक विक्रम बाप्पा सोनसळे, कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती म्हणून राजेश गडदे सर जिल्हा सरचिटणीस, बालाजी काळे युवक जिल्हा अध्यक्ष, आणि किरणताई डोळस महिला आघाडी जिल्हा अध्यक्ष आणि एम के आप्पा परळी तालुका अध्यक्ष गणपतराव हाके आणि माजलगावमधले सर्वच पदाधिकाऱ्याच्या निवड झालेल्या त्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो मी आणि त्यांना पुढील कार्यासाठी ताकदीने आणि पूर्ण वेळ देऊन काम करा एवढे मी माझ्या पद्धतीने जिल्हाध्यक्ष ह्या नात्याने तळमळीने सांगतो. कारण आपल्याला पक्षाची जी आपली माजलगावची परिस्थिती झाली का हेवादेव्यामधली ती आता बाजूला सोडा आणि आपापल्या गटामध्ये आपापल्या गणामध्ये निवडणूक कसं निवडून येता येईल, खालच्या मतदारसंघापर्यंत आपल्याला जोडाजोडी करा. कोणत्या समूहातला माणूस आपल्यासोबत घेतल्यास आपल्याला मतं कवर होईल ह्याच्याकडे लक्ष द्या. तुम्ही तुमच्या जास्त लक्ष देऊ नका. आणि ज्यावेळेस तुम्हाला काही वाटेल का तुमचं मतभेद होईल त्यावेळेस माझे मी सांगेल तुम्हाला काय करायचं आहे ते. पण तुमची तुम्ही चौघ जण बसून मुक्तीराम दत्ता सर तुम्ही तुमचं तुम्ही प्रमुखासोबत चर्चा करा, सगळा निर्णय तुम्हाला सर घ्यायचा आहे. माने सर तुम्ही तालुका अध्यक्ष आहे, त्या पद्धतीने सगळ्या जागा एकही जागा रिक्त राहून असं करा. कालच प्रदेशाध्यक्षाचा फोन आला, तुम्हाला एबी फॉर्म किती पाहिजे, त्यांना सांगितलं मी आम्हाला सगळ्या जागा लढवायच्यात, आमची एकही जागा रिक्त राहणार नाही आमच्या भागातली. कारण आपल्या माणसाला किती मतं कमी पडतील जास्त पडतील आपला वाढला पाहिजे, ह्याला महत्व आहे. तिथं आपला जर कार्यकर्ता दुसरा जर नाही मिळाला आपल्याला आपल्या कार्यकर्त्याला उभा करायचं फॉर्म टाकायसाठी, त्यांनी सायकलवर मोटरसायकलवर फिरू द्या प्रचार करीत, काही फरक पडत नाही. ही निवडणूक त्याच्या अनुभवाची आहे, येणाऱ्या काळात त्याला गुलाल घेऊन देणार आहे, हे डोक्यात राहू द्या सगळ्या कार्यकर्त्यांना. त्या पद्धतीने आपल्याला आता सगळ्यांना काम करावं लागेल. हरिभाऊ प्रत्येक तळागाळापर्यंत सगळ्या गटागणात माणसं उभा करा, सगळ्या बॉडीला घेऊन चला. अशा पद्धतीने सगळ्या निवडणुकीची तुम्ही तयारी करा पूर्ण. जिथं काही गरज आहे तिथं मी तुमच्यासोबत आहे. कधी कधी 24 घंटे मला फोन लावायचा अडचण येईल, हे असा प्रॉब्लेम व्हायला आहे, त्या गोष्टी आपण बसून मिळून हे पाहू, सगळ्या चर्चा करू. पण आपल्याला यावेळेस सगळी जबाबदारी पूर्ण आहे की आपल्याला एकही जागा जानकर साहेबांची सक्त आदेश आहे, त्यांनी एकही जागा रिक्त राहिली नाही पाहिजे आपल्या भागातली, सगळ्या जागा आपल्या निवडणूक लढवायच्या.
आणि प्रत्येक तळागाळातल्या कार्यकर्त्याला संधी द्या, ज्याची इच्छा आहे त्याची द्या. फक्त स्वाभिमानी माणूस असावा, विकल्या जाणारा नसावा, तेवढीच फक्त पारख करा त्याची. आणि जे बॉडीतली माणसं आहेत त्यांनी कुणाची हात मिळवणी न करता फक्त आपल्या पक्ष कसा पुढे नेता येईल ह्याच्यावर विचार चिंतन मंथन करावं. त्या पद्धतीने आपल्याला जर सगळ्यांनी आपण काम केलं तर आपल्याला निश्चितच आपल्याला रिझल्ट मिळेल, आपल्याला गुलाल आपण हाताशी घेता. आपला माणूस माजलगाव तालुक्यात दोन चार का होईना पण आपण खुर्चीवर बसू शकतो. अशा पद्धतीने सगळ्यांनी काम करावं एवढं मी सांगतो. माझं लांब चाललेलं भाषण इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.